गुड मॉर्निंग, शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आणि ताईंना. तर सकाळी सकाळी छानशा दिवसाची माझी सुरुवात झालेली आहे आणि सकाळचीच धावपळ जी तुमची जशी असते का सेम तशीच माझी देखील असते. तर सकाळी सकाळी मुलांचा टिफिन मला इथे बनवायचा आहे, तर मग त्याच्याच तयारीला लागले. तर सगळ्यात अगोदर तर छान असं मी गव्हाचं पीठ मळून घेते आणि त्यानंतर मात्र भाजीची तयारी करते. गव्हाचं पीठ वगैरे छान मळून मी बाजूला ठेवलं आणि लगेचच आज कोबीची भाजी बनवायला घेतली, कारण टिफिनमध्ये मुलांना आज कोबीची भाजीच द्यायची आहे आणि सोबत मला देखील कोबीची भाजी होऊन जाईल. आणि साईडला पीठ देखील छान मुरत आहे. एकीकडे कढईमध्ये मी कोबीची भाजी शिजवत घातलेली आहे आणि दुसरीकडे मात्र आहे ना, ज्या बरण्या वगैरे मसाले आपण भाजीमध्ये टाकतो, तर त्या बरण्या व्यवस्थित मी छान अशा पुसून घेते. म्हणजे कसं किचन ओट्यावरती जास्तीचा पसारा होणार नाही. जास्तीचा पसारा किचन ओट्यावर असलं की मग पुढचे काम देखील मला सुचत नाही. म्हणून प्रयत्न हाच असतो की जेव्हाच तेव्हा काम आवरून ठेवायचं. जे काही खाली डबे येतात ते पुन्हा पुसायचे आणि पुन्हा वरती ठेवून द्यायचे. आणि कधी-कधी काय होतं ना, बरण्याला असा हात वगैरे आपला लागून जातो, तेलकट म्हणा, पिठाचा म्हणा. मग ते असं पुसलं की मग त्या जास्तीच्या खराब होत नाहीत आणि मग लगेचच मग चपात्या मी इथे बनवायला घेतल्या. आता पीठ छान मुरल्यामुळे काय झालंय, चपाती छान झालेली आहे आणि दिवसभरामध्ये आहे ना, चपात्या अशा कडक होत नाहीत, तर त्या दिवसभर मऊ राहतात. त्यानंतर मात्र छोटं-मोठं घरातील काम आवरलं, छान अशी फ्रेश वगैरे झाले. नंतर नाश्ता वगैरे जरासा करून घेतला आणि दुपारी माझ्याकडे थोडासा वेळ शिल्लक होता. आणि 1-2 दिवसापासून विचार करते, ही जी शेल्फ दिसते ना किचन ओट्यावरची, तर ती मला छान अशी डीप क्लिनिंग करून घ्यायची होती आज. म्हणून काय केलं, सगळे डबे अगोदर खाली काढले आणि खाली काढण्याचं एक रिझन पण आहे, कारण किराणा देखील आता बराचसा माझा इथे संपलेला आहे. आणि इथे पहा, छान असा मला पोज द्यायचा आहे, कारण थंबनेलसाठी मला फोटो देखील लागतो. तर मग मी तिथं एक फोटो छान असा क्लिक करून घेतला आणि त्यानंतर मात्र ज्या बरण्या वगैरे काढलेल्या होत्या, तर त्या छान पुसून घेतल्या. आणि कसं आहे ना, किराणा देखील भरायचा आहे, बरण्या देखील आता रिकाम्या झालेल्या आहेत. मग अशा रिकाम्या बरण्या असल्या की शेल्फ वगैरे आपल्याला क्लीन करायला एकदम सोपं होऊन जातं आणि शिवाय आपल्याला समजून पण जातं की आपल्याला कुठला किराणा सांगायचा आहे आणि आता काय आपलं घरामध्ये वस्तू संपलेल्या आहेत, काय वस्तू, कोणत्या वस्तू त्या शिल्लक आहेत. तर ही सगळी आपल्याला एक आयडिया येऊन जाते आणि नंतर मग ज्यावेळेस आपल्याला किराण्याची यादी करायची, त्यावेळेस मात्र आपल्या पटकन गोष्टी लक्षात येतात, अरे डब्यामध्ये हे तर शिल्लक आहे, डब्यामध्ये हे संपलेलं आहे. मग एकच प्रयत्न असतो की आपल्याला पटकन किराण्याची यादी करताना जास्त सारखं-सारखं किचनमध्ये यावं लागत नाही आणि मग पटपट गोष्टी लक्षात येतात आणि मग आपला वेळ तिथं वाचून जातो. आणि हे पहा, लगे हात मग मी काय केलेलं आहे, सगळे डब्बे वगैरे छान असे आज पुसून घेते. म्हणजे कसं, ज्यावेळेस माझा किराणा भरून बाजारातून येईल, तर त्यावेळेस मात्र मग छान असा मी किराणा या डब्यांमध्ये भरून ठेवीन.
तर सगळ्यात अगोदर आहे ना, कुठल्याही जागेची आपल्याला डीप क्लिनिंग करायची असली तर वरतून खाली डीप क्लिनिंग करायची. म्हणजे सगळ्यात अगोदर वरची डीप क्लिनिंग करून घ्यायची. म्हणजे जो वरचा काही कचरा असेल ना, तर तो खाली पडतो. नंतर त्याच्या खालची शेल्फ क्लीन करायची आणि नंतर किचन ओटा करायचा. मी तर सांगते, मी कधीही डीप क्लिनिंग करताना मला जेव्हा कधी एखाद्या जागेची म्हणा किंवा एखाद्या वस्तूची डीप क्लिनिंग करायची, तर मग त्यावेळेस आहे ना, मी नेहमी माझा प्रयत्न हाच असतो की वरतून खाली डीप क्लिनिंग करायला घ्यायची. म्हणजे कसं की मग वरचा कचरा त्याच्या खाली पडतो आणि त्याचा खालचा कचरा त्याच्या खाली पडतो. असं करून आहे ना, मग छान आपली इथे डीप क्लिनिंग होऊन जाते. आता सगळ्या बरण्या वगैरे माझ्या स्वच्छ अशा पुसून वगैरे झालेल्या आहेत. आता मला समजून पण गेलेलं आहे की बरण्यामध्ये काय शिल्लक आहे, काय संपलेलं आहे. आता डाव्या साईडची जी आहेत ना शेल्फ, तर मी छान अशी क्लीन करून घेतलेली आहे. आता जी उजव्या साईडची शेल्फ आहे ना, तर तिथे सगळ्या माझ्या काचेच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. तर या सगळ्या ज्या वस्तू आहेत का, ह्या देखील मला आज साफ करायच्या आहेत. आज हे काम मात्र पक्कं मनावर घेतलंय. सुरुवातीला कंटाळा येतो बरं का या सगळ्या कामाचा, पण कधी-कधी काय होतं ना, आपण एकदा मनात ठरवलं ना आदल्या दिवशी की आपल्याला हे काम उद्यासाठी कंप्लीट करायचंय, तर मग ते आपल्याच्यानी होऊन जातं. आणि एकदा का आपण कामाला जातो, तर आपला थकवा कसा पळून जातो आणि कुठे पळून जातो काहीच कळत नाही. माझ्या बाबतीत तर असंच होतं नेहमी. काम करण्यासाठी थोडासा कंटाळा येतो, पण एकदा ज्यावेळेस मी कामाला लागते ना, मग त्यावेळेस मग थांबत नाही. जे काही आसपासचे मला वस्तू दिसतात इकडे-तिकडे पडलेल्या आणि जे मला साफसुथरं करायचं आहे ना, ते मग मी सगळं व्यवस्थित असं क्लीनच करून घेते. काहीही शिल्लक ठेवत नाही. आता हा जो माझ्या किचनचा जी भिंत आहे, जी शेल्फ आहे ना, तर हा सगळा जो एरिया आहे का, मला आज व्यवस्थित असा क्लीन करूनच घ्यायचा होता. हे मी कालच मनामध्ये ठरवलं होतं. आणि ज्यावेळेस आपण अगोदरच मनामध्ये कुठलं काम ठरवतो ना, त्यावेळेस ते 100% पूर्ण होतं असं मला वाटतं. आता ही जी शेल्फ आहे ना, तर व्यवस्थित अशी छान अशी पुसून घेते. कारण कसं असतं ना, तिच्यावरती कितीही नाही म्हटलं तर थोडीफार प्रमाणात धूळ होऊन जाते आणि मग तीच धूळ मग आपल्याला ती क्लीन करावी लागते. नाहीतर मग ती जास्तच एकदाची साचून गेली ना, किचनमध्ये एकतर आपण स्वयंपाक पण करत असतो आणि तेलाची फोडणी वगैरे दिलेली असती, त्याच्यामुळे आहे ना, नुसती धूळच नसती तर अक्षरशः ते जे शेल्फ आहेत का चिकट-चिकट होतात ना, म्हणून मग या सगळ्या गोष्टी आहेत ना, 8-15 दिवसातून म्हणा किंवा 1 महिन्यातून म्हणा, तर ह्या अशा पद्धतीने काढाव्याच लागतात. आणि या शेल्फमध्ये आहे ना, जी गोष्ट मला लागतही नव्हत्या ना, त्या गोष्टी अशा इथे मी ठेवलेल्या होत्या आणि त्याच वस्तू आता मला वेगळ्या करायच्या होत्या, कारण खूप अशी गर्दी झाली होती त्या शेल्फमध्ये. आणि ज्या मला न लागणाऱ्या वस्तू आहेत ना, ज्या मला तिथे ठेवायच्याच नाही त्या शेल्फमध्ये, तर अशा वस्तू मी लगेचच बाजूला काढून ठेवल्या, कारण खरंच त्यांची त्या शेल्फमध्ये काहीच गरज नाही. पण हाताला आलं ना, तर मग त्या ठेवल्या जातात तिथंच.
आणि मग मला असं करायचं नव्हतं. ज्या तिथं वस्तू मला नव्हत्या पाहिजे तर मग त्या मी बाजूला काढून ठेवल्या आणि ज्या वस्तू खरंच तिथं हव्या आहेत त्याच वस्तू मग मी साईडला काढून ठेवल्या. आणि नंतर मात्र मग छान या सगळ्या काचेच्या वस्तू या शेल्फमध्ये आहेत ना, तर मग सगळ्या काचेच्या वस्तू मी इथे छान अशा पुसून घेतल्या. ज्या वस्तू मला वरती ठेवायच्या आहेत ना, तर त्या मी तर स्वच्छ केलेल्याच आहेत. पण ज्या मला त्या वरती नाही ठेवायच्या त्या वस्तू देखील मी छान अशा स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत. आणि इथं तोच विचार करते की नेमकं मला किचन ओट्यावरती कुठल्या वस्तू ठेवायच्या आहेत आणि वरती शेल्फमध्ये कुठल्या वस्तू ठेवायच्या आहेत. तर डोक्यात फक्त एकच चालू होतं, वरती जे आहे ना फक्त काचेच्या वस्तू ठेवणार, तिथं काही जास्तीची गर्दी मी करणार नाही आणि बाकीच्या सगळ्या वस्तू मी अशा किचन ओट्यावर ठेवून देणार. तर छान ग्लास आहेत माझ्याकडे काचेचे 5-6 आणि वाट्या देखील आहेत, काही कप वगैरे आहेत ना, तर मी छान असे त्या वरच्या शेल्फमध्ये ठेवणार. आणि ह्या सगळ्या वस्तू किचनमध्ये अशा आहेत की जे आपली किचनची शोभा वाढून जाते या सगळ्या काचेच्या वस्तूंनी. ग्लास म्हणा किंवा काचेच्या बरण्या म्हणा आणि असे छोटे प्लांट म्हणा, या सगळ्या छोट्या-छोट्या वस्तू आहेत, पण किचनमध्ये याच्यामुळे खूप अशी शोभा येऊन जाते किचनला आपल्या. आणि आज माझा तोच प्रयत्न होता की हा जो माझ्या किचनचा भाग दिसतो आहे ना, तर हा मला छान असा व्यवस्थित टापटीप करायचा होता आज एकदम. असं बघितलं ना तर मनाला असं छान वाटलं पाहिजे, असा हे मला करून टाकायचं होतं आज. आणि छान असं मनी प्लांट होतं, तर त्याचे देखील मी पानं वगैरे इथे छान पुसून घेतले. म्हणजे कसं की ते पानं वगैरे पुसले ना, तर मग ते दिसायला अजूनच छान दिसतात. तसं तर त्याची 8-10 दिवसातून मी एकदा त्याला धुवून वगैरेच काढत असते, पण आज काही तसं केलेलं नाही. छान असे पानं वगैरे मी इथे पुसूनच घेतले. आणि त्यानंतर पहा हे छान असे फ्लॉवर पॉट आहेत माझ्याकडे आणि छोटे-छोटे असे आहेत, क्यूट आहेत. आणि म्हटलं यानेच आता व्यवस्थित छान असं आपलं किचन आहे ना सुशोभित करून टाकावात. म्हणजे कसं छान असं सजवलं की ते दिसायला पण छान दिसतं. आणि अशा पद्धतीनं आहे ना, जे वरची माझी पूर्ण शेल्फ आहे का छान अशी क्लीन झालेली आहे आणि त्याच्या खालची देखील शेल्फ जी आहे ना, तर ती क्लीन झालेली आहे. आता ज्या खाली किटली वगैरे तुम्हाला दिसत आहे ना, तर मला तेवढंच काही पाहवतच नव्हतं. असा विचार नव्हता का हे सामान इथून बाजूला जाणार, पण मग मनामध्ये आलं ना, तर मग ते काम करून टाकायचं. इथं पहा मसाल्याचा डब्बा वगैरे पण एकदाचा चेक करून घेतला की काय शिल्लक आहे काय नाही. आणि मग काय विचारच नव्हता हे सुद्धा काम करण्याचा, पण हातोहात हे देखील काम माझं इथे पूर्ण होतंय ना, तर याचा मात्र मला आनंद होता. कारण कसं असतं ना, सगळ्याच आपलं एकदा छान असं टापटीप झाल्या ना वस्तू, तर आपल्याला पण बरं वाटून जातं आणि दिवसभरामध्ये आपण पण काहीतरी काम केलंय तर असं घरामध्ये वाटून जातं. तर छान असा तो कोपरा आहे ना, तर मी पुसून घेतला आणि साईडचा लगेच मग मला आठवतच गेलं, की आता पुढं कुठलं काम करायचं, तर जी किचनची स्टाईल वगैरे असती, तर मग तिला पण एकदा छान असा हात मारून घेतला. तसं काही जास्तीचं खराब नाही बरं का, पण म्हटलं चला आता आपण काम करतोच आहे, तर हात मारूनच घ्यावं. आणि छान असं इथे किचनच्या वट्यावरती जो मी गर्दा करून ठेवलेला होता, आता मात्र तो आता इथून निघलेला आहे. म्हणजे विचार नसताना पण आपल्या हातून अशी कामं होऊन जातात, की त्याच्यामुळे आहे ना आपल्या कामामध्ये आहे ना आपल्याला अजूनच छान वाटून जातं. आणि इथं पहा, छान असं जे ट्रे आहे आणि चॉपर आहे मी तिथं ठेवलंय ना, तर इतकं सुंदर वाटत होतं, की मी तुम्हाला कायच सांगू. आता मात्र मनाला छान असं समाधान भेटलं होतं. तो खाली जो पसारा होता ना किटलीचा आणि त्याचा, तर मग इतकं छान दिसत नव्हतं. पण आता तुम्ही पहा माझं किचन कसं दिसतंय आणि एकदा नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला जर आवडलं मी अशा पद्धतीनं माझं किचन आवरलेलं, तर नक्की कमेंट करा. आणि सोबत आहे ना व्हिडिओला लाईक पण करत जा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर देखील करा, कारण हे सगळं करण्यासाठी आहे ना कुठलेही पैसे वगैरे काही द्यावा लागत नाहीत, फुकट आहे. त्यामुळे आहे ना सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि शेअर करत जा. तर अशी काही माझा किचनचा हे जे आहे का शेल्फ, तर ती दिसत आहे. आता त्यानंतर मात्र आहे ना व्यवस्थित छान तिथलं मी आवरून घेतलं आणि दळण केलेले होते सकाळी, तर ते पीठ आहे ना तसंच त्या गोण्यांमध्ये होतं. तुम्ही याच्या अगोदर तर पाहिलंच असेल. तर मग सगळे पिठाचे डब्बे वगैरे मी इथे घासून काढले. आता घासून काढल्याच्या नंतर मग काय होतं, 8-10 दिवसासाठी काय पुन्हा आपण या डब्याला हात लावत नाही, कारण पीठ आपल्याला कसंही 8 दिवस जातं आणि मग पुन्हा पुन्हा काय डब्बे हे घासता येत नाही. मग एकदा घासून पीठ आपण या डब्यामध्ये भरून ठेवलं का मग आपलं काम एक हलकं होऊन जातं आणि आपल्याला मनाला पण एक समाधान असतं, की बाबा चला आता पिठाचे डब्बे वगैरे स्वच्छ घासलेले आहेत आणि आपल्याला आता त्याच्यामध्ये पीठ भरण्यासाठी पण मग खूप छान वाटून जातं. आणि पहा, आपण जर तसेच डब्यांमध्ये पीठ भरलं ना, पिठाचे डब्बे घासले नाही ना, तर मग आपल्यालाच कुठेतरी वाटतं अरे पिठाचे डब्बे आपण घासलेले नाहीत आणि तसंच आपण पीठ ओतून ठेवलं आणि मग मनाला तितकं छान वाटत नाही. पण असे स्वच्छ असे डब्बे वगैरे घासून त्यामध्ये आपण पीठ ठेवलं की मग छान वाटून जातं आणि पुढचे 8 दिवस तरी या डब्यांकडं आपल्याला पाहावं लागत नाही. फक्त झाकण वगैरे पुसले, डब्बे वरचीवर आपण एक हात मारून घेतला की या डब्यांचं काम होऊन जातं आणि पीठ पण आपल्याला 8 दिवस होऊन जातं. डब्बे वगैरे छान असे घासून धुवून ठेवलेले. आता हे डब्बे काय करते मी, जरा वेळच्याने आहे ना जरासं बाहेर ठेवते, म्हणजे कसं पटकन वाळून जातील आणि मग मी पटकन त्या डब्यामध्ये पीठ भरायला मोकळी होऊन जाईन.
आधी तर विचार केला होता किचन ओट्यावरच ठेवते आणि जेव्हा वाळतील तेव्हा मी भरून टाकेल पीठ. पण नंतर विचार केला नको म्हटलं, किचन ओट्यावरती वाळायला जरासा वेळ लागेल. बाहेर ऊन पण चांगलं पडलेलं आहे, हवा पण चांगली चाललेली आहे. तर पटकन एक 5 ते 10 मिनिटात हे डब्बे एकदम कोरडे होतील आणि मग मी मात्र पटकन पीठ भरायला लागेन. कारण पुढचंही काम मला आज एक्स्ट्राचं लागलेलंच होतं. तर छान असे मी एक 5 ते 10 मिनिटांसाठी, खूप वेळ अजिबात नाही, एक 10 मिनिटामध्येच डब्बे छान असे कोरडे होऊन गेले. आता या डब्यांमध्ये मग मी लगेचच मग पीठ भरायला घेतलं आणि जर किचन ओट्यावरती जर डब्बे ठेवले असते ना, तर मग मला नाही वाटत ते तितक्या लवकर वाळले असते. कारण बाहेरच्या वातावरणात आणि घरातील वातावरणात खरंच खूप फरक होऊन जातो. घरामध्ये डब्यामध्ये तसेच पाण्याचे थेंब राहिले असते, पण बाहेर ठेवल्यामुळे ऊन आणि वाऱ्यामुळे लवकर ते कोरडे झाले आणि छान असं आता मी इथे पीठ भरायला घेतलंय. सगळ्यात अगोदर तर गव्हाचं पीठ मी भरायला घेतलंय आणि छान असं गव्हाचं पीठ मी या मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवलं आणि त्यानंतर मात्र ज्वारीचं पीठ हे कमीच होतं म्हणून डायरेक्ट ते पिठाची गोणीच मी या डब्यामध्ये सोडली. गव्हाच्या पिठाला तसं केलं नव्हतं, ते थोडं-थोडं करून मग त्या डब्यामध्ये ओतलेलं होतं आणि नंतर मग ज्या पिशव्या वगैरे असतात तर त्या उद्या मी आता धुवून टाकेल आणि मग सगळे डब्बे वगैरे आतमध्ये ठेवून ठेवून दिले आणि लगेचच मग कपडे वगैरे छान असे धुवून घेतले आणि बाहेर वाळत घातले आणि मग हीच दिवसभरामध्ये सगळी छोटी-मोठी कामे आपली दिवसभरामध्ये चालूच असतात. ज्या घरामध्ये आपण राहतो ना, तर त्या घरामध्ये आपल्याला याच्या व्यतिरिक्त दुसरी काही कामं नसतात आणि कधी-कधी काय होतं ना, या कामाचा कंटाळा येऊन जातो. पण तुम्हाला खरं सांगते, जर आपण ही प्रत्येक कामं जर आनंदाने केले ना, तर त्याच कामामध्ये आहे ना, आपल्याला खूप छान वाटून जातं. जशी-जशी आपली घरातली कामं पूर्ण होतात ना, तर तसं-तसं आपल्या मनाला देखील समाधान वाटून जातं आणि किती कुणी काहीही म्हणू दे, पण आपण आपली कामं आहे ना चोखपणे केली ना आणि छान व्यवस्थित पार पाडली ना, तर खरं सांगते दुसऱ्यांपेक्षा आहे ना आपल्यालाच त्या कामाचा आनंद होऊन जातो. विशेष म्हणजे आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असलो, तर मग आपल्या मनामध्ये कुठलेही दुसरे विचार येत नाहीत आणि आपण आपले कामं व्यवस्थित करतो. तर आता मी निघालेले आहे मुलांच्या शाळेत, कारण आज ओपन डे होता. तर मग तिकडेच निघलेली आहे. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.